बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. संभाजीनगर जिल्ह्यात भीषण पाणीटंचाई निर्माण झाली आहे. एकशे चोपन्न गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. पाणी पातळी कमी झाल्यानं टँकरच्या मागणीत वाढ होतीये. प्रशासनानं एकशे सात विहिरींचं अधिग्रहण केलेलं आहे. एकशे चोपन्न गावांना सध्या टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. तर काल उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील या संदर्भात वक्तव्य केलं होतं. दर आठवड्याला कॅबिनेट बैठकीमध्ये मी संभाजीनगरमधील पाणी टंचाईचा आढावा घेत असतो आणि त्याचबरोबर तहसीलदारांना टँकरची जर मागणी असेल तर त्या टँकर त्या गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा पुरवला गेला पाहिजे असे आदेश देखील यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिले. त्याचबरोबर सध्या संभाजीनगर जिल्ह्यातली पाणी टंचाईची स्थिती आणखीनच भीषण होत असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या तुर्तास एकशे चोपन्न गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. प्रशासनानं एकशे सात विहिरींचं अधिग्रहण केलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, संभाजीनगर जिल्ह्यात सध्या भीषण पाणी टंचाई जाणवतीये, सध्या काय स्थिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. सध्या जिल्ह्याचा आकडा जर पाहिला तर एकशे पाच गावं आणि पंधरा वाड्यांना तब्बल एकशे चोपन्न टँकरने पाणी पुरवठा करण्यात येत आहे. मात्र ते देखील पाणी अपुरं पडत असल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना पाणी विकतचं पाणी जे आहे घेऊन आपली तहान भागावी लागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये देखील मोठं भीषण पाणी टंचाईचा सामना शहरवासियांना करावा लागत आहे. तर ग्रामीण भागामध्ये देखील अतिच परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे अनेक भागांमध्ये टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. तर ग्रामीण भागांमध्ये जे आहेत विकतचं पाणी घेऊन आपल्या नागरिकांना तहान भागावं लागत आहे. अंकिता.
निश्चित विजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.